अगदी 5 ते 10 वर्ष जुने चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स, काळवटपणा सगळं घालवणारा हा व्हिडिओ असणार आहे. वांगाचे डाग आणि त्यामुळे झालेला चेहऱ्यावरील काळवटपणा तुम्ही फक्त या 4 स्टेपने घालवू शकता. चला डिटेलमध्ये बघूयात. स्टेप नंबर फर्स्ट तर हा आहे क्लिन्झिंग मास्क. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ, जे चना डाळीचं म्हणजे हरभरा डाळीचं पीठ असतं ते फक्त 1.5 चमचा आपल्याला घ्यायचं आहे. कस्तुरी हळद इकडे लागणार आहे थोडीशी चिमूटभर किंवा अर्धा चमचा. जर साधी हळद घेता आहे तुम्ही तर ती अगदी थोडीशी टाका. त्यानंतर फक्त 2 ते 3 थेंब लिंबाच्या रसाचे टाकायचे आहेत. जर तुमची स्किन फार सेन्सिटिव्ह असेल तर अशा वेळेस हे तुम्हाला फक्त 1 ड्रॉप पासून स्टार्ट करायचं आहे आणि 1 चमचा दही टाकायचं आहे. हे सगळं काही व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. बघा, ज्या पद्धतीने आपल्या फेस वॉशची कन्सिस्टन्सी असते तसंच हे बनतं. यामध्ये जे इंग्रेडिएंट आपण घातले आहेत एका व्यक्तीसाठी एवढे एकदम सफिशियंट आहेत. तुम्ही याचं प्रमाण ना कमी जास्त करू शकता जेवढ्या व्यक्तींना हे लावायचं आहे त्या हिशोबाने. तुम्हाला जर असं असेल की तुम्हाला कॉफी किंवा लिंबू हे बिलकुल सूट होत नसेल तर लिंबू इकडे ना 1 ड्रॉप पासून सुरुवात करायचं. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की लिंबाचा वापर करायचा नाही, पण तुम्हाला सांगू का, 1 ते 2 ड्रॉप लिंबाचा एवढा जबरदस्त इफेक्ट देतो. आपल्या चेहऱ्यावरील डर्ट, घाण आणि एक्स्ट्रा ऑइल काढण्यास मदत करतं. जे ओपन पोर्स असतात त्यामधली घाण काढण्यास सुद्धा जबरदस्त मदत करतं. चला आता हे कसं वापरायचं ते बघूयात. आपल्याला आता आपण बाहेरून आलोय फेस वॉश करायचं, तर हा फेस वॉश तुमचा असणार आहे. डेली जर तुम्ही या फेस वॉशने 1 वीक ट्राय केलं तर तुमच्या चेहऱ्यावरील पिगमेंटेशन, टॅनिंग नाहीसं होईल. नंतर तुम्ही जे मार्केटमधलं फेस वॉश वापरता ते वापरलं चालेल. आता बघा हे लावायचं कसं, तर सगळ्यात पहिले गालावरती लावायचं आणि सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा. असं आपण का करतोय, कारण तिथे सगळ्यात जास्त ओपन पोर्स असतात म्हणून. त्यानंतर फोरहेडला लावायचं आणि फोरहेडला कशा पद्धतीने करायचं, तर आपले जे काही नखाजवळचे जे बोट आहेत एकदम सॉफ्ट भाग, बोटांचा सॉफ्ट भाग त्याने करायचंय. नख लागू द्यायचं नाहीये. तुमचे जर नख हे फार मोठे असेल तर सांभाळून करायचंय आणि या पद्धतीने घासायचंय. जिथे फार जास्त काळवटपणा आहे तिथे तुम्हाला अशा पद्धतीने हे घासायचंय. आता ना हे जे आपण स्टेप 1 केली आहे हे 2 काम करणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरील घाण, डर्ट, जास्त एक्स्ट्रा ऑइल सिक्रेट होणं हे सगळं काढणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचा जो काही मास्क आहे तो तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आणणार आहे, कारण यामध्ये आपण बेसन, हळद वापरली. पण नॉर्मल जे आपण हळद घरामध्ये वापरतो त्याचा वापर खरं तर स्किनसाठी करायला नाही पाहिजे, त्याने आपल्या स्किनला खूप जास्त पिवळटपणा येतो. त्यामुळे कस्तुरी हळद मिळते, मी प्रोडक्ट टॅग केलाय, तुम्ही तिथून सुद्धा करू शकता. मसाज केल्यानंतर 10 मिनिटं ठेवायचंय, पूर्ण ड्राय करायचंय आणि नंतर धुवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने क्लिअर असा आपला फेस दिसत आहे. तुमचा सुद्धा याच पद्धतीने दिसेल.
पिंपल, पिगमेंटेशन हे फार असेल ना, तुम्ही फक्त 1 वीक हे ट्राय करा, तसं तर तुम्हाला 7 दिवसामध्ये जबरदस्त रिझल्ट मिळेल. आता बघा, तुम्ही तुमचा चेहरा हा व्यवस्थित क्लीन केलेला आहे. आता हे केल्यानंतर तुम्हाला दुसरी स्टेप करायची, ते म्हणजे होममेड टोनर बनवायचं आहे. आता इकडे तुम्ही एकदाच हे बनवून ठेवू शकता. आपल्याला गुलाबजल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अलोवेरा जेल 1 टेबलस्पून टाकायचं आहे. आता गुलाबजलची क्वांटिटी तुम्ही व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा मी किती घेतलेली आहे. तुम्ही अगदी हे पूर्ण बॉटल भरून सुद्धा एकदाच हे टोनर बनवून ठेवू शकता. आता हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला शेक करायचंय, म्हणजे जे अलोवेरा जेल आहे ते व्यवस्थित यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता इथे रॉ अलोवेराचा वापर करू नका, जे मार्केटमध्ये अलोवेरा जेल मिळतं त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. चांगलं शेक करून घ्यायचंय. खूप साऱ्या जणांना टोनर कशासाठी वापरतात हेच कळत नाही. जर तुमच्याकडे अशी बॉटल असेल, स्प्रेची बॉटल नसेल, तर हे असे छोटे कॉटन पॅड मिळतात. हे सुद्धा प्रोडक्ट मी टॅग केलेलं आहे. आता बघा, अशी स्प्रेची बॉटल नसेल तर ह्यावरती अशा पद्धतीने आपलं टोनर टाकायचं आहे आणि जिथे ओपन पोर्स आहेत ना तिथे 30 ते 40 सेकंद हे जे काही कॉटन पॅड आहे ते असंच ठेवायचं. पण तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर मग तुम्ही डायरेक्टली स्प्रे करू शकता. आता टोनरचा वापर कशासाठी होतो, तर आपण जी स्टेप फर्स्ट केलेली आहे तर त्याने आपल्या चेहऱ्यावरील ओपन पोर्स हे क्लीन झालेले आहेत, म्हणजेच इन शॉर्टमध्ये आपला चेहरा स्वच्छ झालाय. तर त्याला चांगलं असं नरिशमेंट आणि ती आपली चेहरा किंवा आपली त्वचा ही चांगली मॉइश्चराईज राहण्यासाठी त्याला टोनरची खूप गरज असते. तुमच्या चेहऱ्यावरती फार ओपन पोर्स असतील तर आजपासूनच टोनर वापरायला सुरुवात करा. हे टोनर करा किंवा मग तुम्ही मार्केटमधलं वापरू शकता, पण होममेड ऑलवेज बेस्ट असतं. स्टेप नंबर 3 म्हणजे नाईट मास्क बनवायचा आहे. तर यासाठी आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा मध आणि इथे घ्यायचा आहे 1 चमचा भरून काकडीचा रस. पण आता तुम्हाला मी दाखवलंय माझ्याकडे हे काकडी आणि अलोवेरा जेल हे दोन्ही मिक्स आहे, त्यामुळे मी इकडे अलोवेरा जेल 1 चमचा भरून घेतेय. मध आणि काकडीचा रस जर तुम्ही घेतला किंवा अलोवेरा जेल घेतला, दोघांचाही समप्रमाण राहणार. 2 ड्रॉप लिंबाच्या रसाचे टाकायचे. जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर इकडे स्किप केलं तरी चालेल. एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघणार की याची जी काही कन्सिस्टन्सी बनते ना ती एकदम जेल सारखी बनते आणि एकदम ट्रान्सपरंट असं जेल हे बनतं आणि एकदम जबरदस्त आहे. तुम्ही हे एकदा सुद्धा बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा. फक्त जी काही बॉटल वापरणार किंवा कंटेनर वापरणार ते काचेचं असायला हवं. आता बघा, रात्री झोपण्याच्या आधी चेहरा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लावायचंय हे नाईट मास्क. हो, यानंतर आपल्याला चेहरा धुवायचा नाहीये की टोनरचा वापर करायचा नाही की सिरमचा वापर करायचा नाहीये, काहीच करायचं नाही. जे नाईट तुम्ही स्किन रुटीन फॉलो करता ते फॉलो करायचं नाहीये. तुम्हाला फक्त चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि हा मास्क डेली लावायचा आहे. आता हा मास्क ना तुम्हाला कंटिन्यू 7 दिवस डेली लावायचा आहे. तुम्ही वर्किंग वुमन असलात तरी सुद्धा रात्री तर आपल्याला थोडाफार टाइम असतो. स्टेप नंबर फर्स्ट ही तुम्ही फक्त वीकेंडला केली तरी चालेल, पण हा मास्क आणि टोनर तुम्हाला डेली वापरायचा आहे. आता या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तुम्हाला वाटेल की अरे हे खूप जास्त झालं, पण टेन्शन घेऊ नका, ॲब्झॉर्ब होतं आपल्या बॉडीमध्ये, त्याला पूर्ण ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही लावल्याबरोबरच तुम्हाला ग्लो दिसेल. इतकं सुंदर आपल्या चेहऱ्यावरती हे बसतं आणि एवढं छान जेल हे बनतं. याने आपल्या चेहऱ्यावरील पोत सुधारतं, टॅनिंग, पिगमेंटेशन किंवा त्वचेवर जर तुम्हाला कुठे कुठे असं डार्किश जास्त झालं असेल ते जाण्यास सुद्धा मदत करतं. थोडासा मसाज तुम्हाला करायचा आहे आणि मसाज केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली झोपायचं आहे, बिलकुल चेहरा वॉश करायचा नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उठणार आहात तेव्हा तुम्ही जे फेस वॉश वापरता त्याने धुवू शकता किंवा फक्त रूम टेम्परेचरवरच्या पाण्याने तुम्ही हे धुतलं तरी चालेल. आता आपण रोज लिपस्टिक वापरतो आणि त्यामुळे सुद्धा आपले लिप्स खूप काळे होतात, तर तिथे सुद्धा तुम्हाला थोडंसं याने मसाज करायचा आहे आणि असं झोपून जायचं आहे. आपल्याला जेव्हा आपण हे मास्क आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करतो ना, वाव, हायड्रेट ठेवतो, मॉइश्चराईज ठेवतं आणि आपल्या चेहऱ्याला नरिशमेंट मिळते. स्टेप नंबर 4 म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. मॉर्निंग ड्रिंकला इथे आपल्याला एकदम हलकंसं कोमट पाणी घ्यायचंय, त्यात अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. लक्षात घ्या, एकदम कडक पाणी आपल्याला नाही पाहिजे. असं मी का म्हणते, कारण आपण यामध्ये अर्धा चमचा मध टाकतोय. कधीच मध्ये एकदम गरम पाण्यात पिलं नाही पाहिजे, नाहीतर त्याने हार्मफुल असा साईड इफेक्ट होतो. बिलकुल तसं घ्यायचं नाही. आणि लिंबू तुम्हाला एक वीक, हे जे पाणी आहे मॉर्निंग ड्रिंक, हे एक वीक घ्यायचंय. दुसऱ्या वीकला तुम्हाला जिरा वॉटर घ्यायचंय, तिसऱ्या वीकला पुन्हा हे मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंय, चौथ्या वीकला पुन्हा जिरा वॉटर घ्यायचंय. कंटिन्यू तुम्ही लिंबाचं पाणी पिऊ नका. जर ज्यांना किडनी स्टोन आहे ते डेली घेऊ शकतात, पण कंटिन्यू हे करू नका. 4 स्टेप फॉलो करा, तुमच्या चेहऱ्यावरील संपूर्ण समस्या निघून जातील. असेच हॅक्स बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि फेसबुकला फॉलो करा. चलो बाय.